नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
आणि त्या दृष्टिकोनातून
वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या सर्व निवडणुकीत सहभाग होत असल्याने संपूर्ण महाराष्ट्र सत्ता संपादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करीत आहे. प्रत्येक जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या संघटना बांधणीचे काम सुरू असल्याने धुळे जिल्ह्यातील जिल्ह्यासाठी आज पत्रकार परिषद घेऊन ही ही माहिती देण्यात आली. येत्या काळात महाराष्ट्र स्व स्वराज्य संस्थांच्या व इतर निवडणुका घेण्यासाठी पत्रकार परिषद अगोदर बैठकही घेण्यात आली. उभे करून वंचित बहुजन पक्षाच्या जास्तीत जास्त जागा काढण्याचा प्रयत्न करू, असे या पत्रकार परिषदेच्या वेळी प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, अश- अशोक भाऊ सोनीने, सर्वजित बनसोडे, प्रियदर्शन तेलंग, ॲडव्होकेट रविकांत वाघ, सीताराम वाघ, चंद्रवती वाघ आदी उपस्थित होते.
राज्य कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंद निकम, उत्तर महाराष्ट्र विभागीय कमिटीचे रविकांत वाघ आणि समोर उपस्थित धुळे जिल्ह्यातील पत्रकार बंधू, आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सत्ता संपादन दौरा करत आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्षाच्या संघटना बांधणीचा आढावा घेण्यासाठी म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात आहोत. तर या दौऱ्याच्या निमित्तानं हे धुळे जिल्ह्यामध्ये आज आम्ही इथे सत्ता संपादन मेळावा घेतला. याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या विशेषतः वंचित बहुजनांच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत असं आम्ही मानतो. याचं कारण असं की या ठिकाणी वंचित बहुजनांच्या मूलभूत नागरी सुविधांचे प्रश्न, त्यांचे इतर अनेक मूलभूत प्राथमिक मानवी हक्काच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्यापासून हा समूह वंचित आहे. आणि जर का त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनामध्ये सुधारणा करायची असेल, त्यांच्या जीवनाचा दर्जा जर उंचवायचा असेल तर आपल्याला जो काही त्यांच्या विकासाचा निधी या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येतो तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथे एक राजकीय शक्ती उभी केली पाहिजे.
लोकांची चेहरे दिसते, पण ते आज तुमच्यासोबत काही दिसत नाही. म्हणजे भविष्यामध्ये आम्ही काय बघितलं नाही त्यांना.
तुमच्यासोबत.
असं म्हणणं आहे.
आता नवीन आता सगळे नवीन कार्यकर्ते जोडले जात आहेत.
माझं म्हणणं आहे ते सोबत.
त्यात की आता जर सात आठ महिन्यापूर्वीच आमचा जिल्हा अध्यक्ष आलेला आहे आणि त्याच्यानंतर नवीन आम्ही ज्या एरिया एरियामध्ये जाऊन शाखा ओपन करतोय, त्यामुळे ते नवीन नवीन चेहरे तुम्हाला दिसतीलच. जुने चेहरे पण आमच्या संगतीने आहेतच, पण आता नवीनांना जोडायचं ही वंचित बहुजन आघाडीची तयारी आहे. गावागावात जाऊन शाखा ओपन होत आहेत आणि त्या शाखा ओपन झाल्यामुळे नवीन नवीन चेहरे तुम्हाला दिसत आहेत आणि पार्टी वाढलेली दिसते. आजचा सत्ता संपादन मेळावा आपण बघितला असेल, अतिशय जोमात आणि खूप जास्त प्रमाणात लोक आलेले होते. हा एवढा सहा महिन्याचा करिश्मा आहे.
सर, आतापर्यंत इतर ज्या काही
आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.